आज दिनांक 23 सप्टेंबर 2025 रोजी तुळजापूर तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनात असे नमूद केले आहे की 2025 या वर्षामध्ये पावसाचे प्रमाण अतिशय गंभीर स्वरूपाचे असून गेल्या काही महिन्यात तर पावसाने रौद्र रूप धारण केले आहे. या होणाऱ्या सततच्या अतिवृष्टीमुळे तुळजापूर तालुक्यासह सर्वत्र शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झालेले असून शेतकऱ्यांना गंभीर स्वरूपाच्या आर्थिक संकटाचा सामना करावा लागत आहे. काही भागात थोडीशी उघडीक दिल्याने काही शेतकऱ्याच्या पेरण्या देखील झाल्या, परंतु नंतरच्या सततच्या पावसामुळे पिकावर विपरीत परिणाम होऊन 95% पिके हातातून गेलेली आहेत. त्यामुळे शेतकरी कर्जबाजारी व आर्थिकदृष्ट्या पूर्णपणे कोलमडून गेलेला आहे. तरी मेहरबान साहेबांनी तुळजापूर तालुक्यासह राज्यातील सर्वच शेतकऱ्याची गंभीर परिस्थिती लक्षात घेत आपण तात्काळ आमच्या मागण्या मान्य करत शेतकऱ्याच्या पाठीशी उभे राहून त्यांना आर्थिक पाठबळ द्यावे व त्यांचे पुनर्वसन करावे असे दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे. या निवेदनावर शिवसेना उबाठा गटाचे युवा नेते ऋषिकेश भैया मगर, कमलाकर काका चव्हाण, श्यामलताई वडणे, सुरेखा मुळे, जगन्नाथ गवळी, माजी सैनिक राजेंद्र जाधव, संतोष उदाले, दत्ता भोसले, सरदार सिंह ठाकूर, संतोष मोटे, नेताजी महाबोले, श्याम पवार, सुनील जाधव, राहुल खपले, बाळासाहेब शिंदे, बाळकृष्ण पाटील, डॉक्टर जितेंद्र कानडे, प्रताप घोडके यांच्यासह शिवसेना उबाठा गटाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शेतकऱ्यांना सरसकट अनुदान द्यावं, कर्जमाफी करावी आणि हा तालुकाच नव्हे तर पूर्ण धाराशिव जिल्हा दुष्काळग्रस्त जाहीर करावा असं एक निवेदन माननीय तहसीलदार साहेबांना आम्ही दिलेलं आहे. आजची परिस्थिती जर बघितली तर आज आता तुम्ही मीडियावाले आहेत, पत्रकार आहेत, सगळ्यांना दिसतंय की आज जिल्ह्यातली परिस्थिती काय आहे. आज पूर सदृश परिस्थिती आहे. अनेक ठिकाणी पूर आलेत, घरात पाणी शिरलं, पिकाची तर पूर्ण नासधूस झाली. प्रचंड अतिवृष्टीमुळं सामान्याचं जनजीवन अक्षरशः धोक्यात आलंय. शेतकरी ज्या पिकासाठी आस लावून काहीतरी उत्पन्न हातात येईल म्हणून बसलेला होता तो शेतकरी पूर्णपणे भुईसपाट झालेला आहे. आणि म्हणून शासनाला विनंती आहे की हा जिल्हा दुष्काळग्रस्त जाहीर करावा आणि शेतकऱ्यांना कुठलंही निकष न लावता सरसकट अनुदान द्यावं, कर्जमाफी करावी, ही विनंती आज आम्ही आमच्या निवेदनाद्वारे माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे केलेली आहे.
ज्या पद्धतीनं धाराशिव संपूर्ण धाराशिव जिल्ह्यामध्ये जो पाऊस झालेला आहे त्या पावसानं अभूतपूर्व असं नुकसान झालेलं आहे. या अगोदर म्हणजे मी जसं कळतंय तसं मला तर एवढा पाऊस कधी झाला नाही, पण ह्याच्या ज्येष्ठ लोकही म्हणतात की हा 40 वर्षाच्या काळात, 50 वर्षाच्या काळात एवढा असा पाऊस कधी झालेला नाही आणि शेतकऱ्यांचं प्रचंड अशा प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्यामुळं माझे राज्य शासनाला एक कळकळीची विनंती आहे की कुठलेही निकष न लावता, कुठलाही सरकारी धोरण हे न करता सरसगट शेतकऱ्यांना जेवढी होता होईल तेवढी मदत करता यावी. आणि सर्व जे आपला धाराशिव जिल्हा हा मूळतः अतिमागास जिल्ह्यामध्ये येतो आणि त्या उपर आज निसर्गानं एक अत्यंत असं एक अवकृपा दाखवलेली आहे. त्यामुळं ह्या जिल्ह्यातील शेतकरी अत्यंत संकटात आहे. तो सांगू शकत नाही, तो कल्पनेच्या पलीकड अडचणीमध्ये सापडलेला आहे. त्यामुळे कुठलेही निकष न लावता शासनानं कुठलेही किंतु परंतु न हे धरता सरसकट कर्जमाफी करावी, सरसकट शेतकऱ्यांना मदत करावी, एवढंच आज आमच्या तुळजापूर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने आम्ही आज तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे.
आज तुळजापूर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं तहसीलदार निवेदन दिलं झालं आहे. प्रचंड पाऊस होतोय, ओला दुष्काळ आहे, शेतकरी मेटाकुट्याला संपूर्ण पीक वाहून गेलेलं आहे. सरकारला निकष लावायची अजिबात गरज नाही, निसर्गच कोपला आहे, निकषाचा लावायचा विषयच येत नाही. सरसकट ओला दुष्काळ शासनाने जाहीर करावा, कुठलेही निकष न लावता शासनाच्या NDRFच्या नियमाप्रमाणे प्रत्येक हेक्टरी शेतकऱ्यांना अनुदान द्यावं, विमा द्यावा आणि ओला दुष्काळ जाहीर करावा. आज अशी भयानक परिस्थिती आहे या जिल्ह्यामध्ये. आपण बघतोय गावाच्या गावं पाण्याखाली गेलेले आहेत, शेतकरी पूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे. आमचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख कैलास पाटील, खासदार ओमराजे निंबाळकर काल परंडा गावामध्ये, वडदरा गाव आहे, एका घरावरती रात्री छतावर एक अख्खं कुटुंब अडकून पडलं होतं. शासनानं अंधार पडला म्हणून त्यांना बाहेर काढायचं थांबविलं, परंतु आमचे खासदार ओमदादा निंबाळकर यांनी कार्यकर्त्याला घेऊन पैप लावून त्या बिल्डिंगवरती जाऊन त्या लोकांना वाचवलं. अरे आमचे खासदार आमदार करता शासन कुठे डोळे झाकून बसलंय? जर या 2 दिवसामध्ये संपूर्ण धाराशिव जिल्हा ओला दुष्काळ नाही जाहीर नाही केला तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं एकाही आमदारांना आणि खासदार सत्ताधाऱ्यांना आम्ही फिरू देणार नाही, असं वास्तव चित्र या ठिकाणी आम्ही सांगतो.
आज तुळजापूर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या सरकारला आम्ही एक विनंती केलेली आहे की सध्या पावसानं थैमान घातलेलं आहे, पावसानं एवढं रौद्र रूप घेतलंय की शेत आणि बांध वळखू येत नाही अशी परिस्थिती झाली आहे. जे पिकं आज काढायला आली होती ती पाण्यात गेलेली आहेत आणि सध्या तालुक्यामध्ये हा तालुका कांदा पिकवणारा तालुका आहे आणि कांद्याचं रोप गेलेलं आहे आणि लावलेले कांदा आणि शेत हे सध्या ओळखू येत नाही. तर हे अगणित असं शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालेलं आहे. शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. तर या सरकारला आम्ही विनंती करतोय की आपण हे सरकार पूर्ण तर देऊ शकत नाही, परंतु सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी आणि हे झालेलं जे नुकसान आहे प्रत्येक शेतकऱ्याला कुठलाही निकष न लावता, आज पंचनामा वगैरे हे सध्या करण्याची वेळच नाही, कारण परिस्थिती एवढी खूप वाईट आहे की आज शेतकरी बोलण्याच्या पण मनस्थितीत नाही, एवढा खचले.
राज्यभरामध्ये सध्या जे अतिवृष्टी आपण बघतोय, अगदी धाराशिव जिल्ह्यामध्ये तर अतिवृष्टीचा कहर झालेला आहे आणि त्या अनुषंगाने धाराशिव जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना सर्वसमावेशक पद्धतीचं अनुदान देण्यासाठी आणि सर्वसमावेशक मदत करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने धाराशिव जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करावा या संदर्भातलं निवेदन आम्ही आज माननीय तहसीलदार साहेब यांना दिलेलं आहे. आणि अगदी त्याच बरोबर तुळजापूर तालुक्यामध्ये जे 8 महसुली मंडळ आहेत त्यातले 5 महसुली मंडळ हे अतिवृष्टीग्रस्त म्हणून यादीमध्ये समाविष्ट झालेले आहेत, परंतु 3 महसुली मंडळाचा आणखी या अतिवृष्टीग्रस्त यादीमध्ये समावेश झालेला नव्हता, ज्यामध्ये सावरगाव महसूल मंडळ आहे, मंगरूळ महसूल मंडळ आहे, सलगरा दिवटी महसूल मंडळ आहे. या तिन्ही मंडळाचा अतिवृष्टीग्रस्त म्हणून समावेश करण्यासंदर्भात पण आम्ही या ठिकाणी निवेदन आदरणीय तहसीलदार यांना दिलेलं आहे आणि त्या संदर्भातली विनंती आम्ही त्यांना केली आहे की शेतकऱ्यांना सर्वसमावेशक जास्तीत जास्त कशा पद्धतीनं अनुदान देता येईल आणि अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांना या अडचणीतून बाहेर काढण्यासाठी कशा पद्धतीनं मदत करता येईल या संदर्भातलं पण आम्ही त्यांच्याशी चर्चा करून त्या संदर्भातली विनंती त्यांना केलेली आहे.
गेल्या अनेक दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रासह तुळजापूर तालुक्यामध्ये भयंकर अतिवृष्टी झालेली आहे. त्यामुळं शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. याच्या अगोदरही आम्ही शासनाला विनंती केली होती की नुकसान भरपाई मिळावी म्हणून, पण त्याचा कुठेही थांगपत्ता लागलेला नाही. दुसरी गोष्ट म्हणजे मी माहिती घेऊन बोलतोय तुम्हाला की नुकसान भरपाईसाठी बीडला मदत मिळालेली आहे शासनाकडून, लातूरला मदत मिळालेली आहे, पण धाराशिव जिल्ह्याला भोपळा मिळालेला आहे. अजून तरी शासनाचा एक रुपया आलेला नाही. बाकीच्या जिल्ह्याला अतिवृष्टीचे पैसे येऊन पडलेले आहेत जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये. त्यामुळं इथं जे सत्ताधारी कुणी आहेत, सत्ताधारी म्हणून जे कोण बसलेले आहेत, त्यांचं या महाराष्ट्र सरकारमध्ये काही चालत नाही असं मला वाटतंय.